आपल्या चॅनलवर सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आहे गुरुपुष्यामृत योग. पितृपक्षामध्ये येणारा हा गुरुपुष्यामृत योग आहे. त्यामुळे प्रत्येकाने आपल्या घरामध्ये मी सांगते त्या ठिकाणी आज असा दिवा अवश्य लावायचा आहे. भले तुम्ही कितीही बिझी असू द्या, तुम्हाला कोणत्याही प्रकारचं काम असू द्या, त्यातून वेळ काढून तुम्ही आज गुरुपुष्यामृत या योगावर नक्कीच संध्याकाळी असा दिवा लावायचा आहे. बघा, तुमच्या आयुष्यामध्ये कितीही धनप्राप्तीच्या अडचणी येत असतील, धनप्राप्तीचे योग जे आहेत तर ते जुळून येत नसतील, पैसा घरामध्ये टिकत नसेल तर हा उपाय तुम्ही नक्कीच करू शकता. याशिवाय घरामध्ये अनेक प्रकारच्या अडचणी, त्रास असतील, आजारपण असतील, भांडण वादविवाद असतील आणि बघा घरामधलं वातावरण पूर्णपणे बिघडलेलं असेल तरी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. गुरुपुष्यामृत या योगावर जर तुम्ही असा दिवा जर प्रज्वलित केला तर त्याचे असंख्य आपल्याला फायदे मिळतात, त्याचे शुभ लाभ आपल्याला मिळतात आणि बघा धनप्राप्तीचे योग जे आहेत तर ते जुळून येतात. याशिवाय जी नकारात्मक ऊर्जा असते आपल्या घरामधली तर ती देखील दूर होते. त्यामुळे नक्की सर्वांनी न विसरता असा हा दिवा आज गुरुपुष्यामृत या योगावर लावायचा आहे. बघा, जेव्हा गुरुवारच्या दिवशी पुष्य नक्षत्र येते तेव्हा त्या योगाला गुरुपुष्यामृत योग म्हणतात. पुष्य नक्षत्राला नक्षत्राचा राजा असं म्हटलं जातं आणि अशा या शुभ मुहूर्तावर, शुभ तिथीवर आपण जर असा हा दिवा लावला तर बघा त्या व्यक्तीच्या आयुष्यातील सगळ्या अडचणी या दूर होतात, धनप्राप्तीचे योग हे जुळून येतात आणि बघा कुठून ना कुठून तरी आपल्याला पैसा हा उपलब्ध होतो. त्यामुळे प्रत्येकाने हा उपाय करा. याचे शुभ लाभ खूप जास्त आहेत. भविष्यकाळामध्ये तुम्हाला याचे शुभ लाभ नक्कीच मिळणार आहेत. जे काही अडकलेले पैसे आहेत किंवा पैशांच्या संबंधित काही तुम्हाला त्रास होत असतील, अडचणी होत असतील तर त्या देखील दूर होतात आणि लक्ष्मी आपल्या घराकडे खेचली जाते. त्यामुळे बघा आज सगळ्यांनी हा उपाय करायचा आहे. आता उपाय कसा करायचा आहे हे बघण्याआधी गुरुपुष्यामृत या दिवशी आपल्याला कोणकोणत्या महत्त्वाच्या गोष्टी करायच्या आहेत हे मी तुम्हाला सांगते. आता पितृपक्षामधला हा गुरुपुष्यामृत योग आहे, त्यामुळे या दिवशी बघा आपल्याला काय करायचं आहे, नित्यदेव पूजा करून घ्यायची आहे. म्हणजे घरातलं वातावरण जे आहे तर ते प्रसन्न होतं, सकारात्मक ऊर्जा वाढते. त्यानंतर बघा आपल्याला काय करायचं आहे तर लक्ष्मीला आपल्याला पंचामृताने पाण्याने अभिषेक करून घ्यायचा आहे. लक्ष्मीची मूर्ती तुमच्याकडे असेल तर लक्ष्मीच्या मूर्तीला पंचामृताने, दुधाने, पाण्याने अभिषेक करून घ्यायचा आहे. गुरुपुष्यामृत योगावर माता लक्ष्मीची केलेली सेवा ही नेहमी शुभफलदायी ठरत असते. त्यामुळे आपण आज लक्ष्मीची विशेष असे नामस्मरण किंवा पूजा करू शकता.
लक्ष्मीच्या मूर्तीला किंवा फोटोला आपल्याला हळद कुंकू लावून गजरा अर्पण करायचा आहे. त्याचबरोबर दोन लवंगा, दोन वेलची या आपल्याला लक्ष्मीला अर्पण करायच्या आहेत. त्याचबरोबर तुमच्याकडे जर केसर असेल तर अवश्य तुम्ही ते केसर जे आहे तर श्रीसुक्ताचं पठण करून किंवा लक्ष्मी गायत्री मंत्राचा अकरा वेळा जप करून लक्ष्मीला अर्पण करा. धनप्राप्तीचे मार्ग हे खुले होतात. गुरुपुष्यामृत योगा दिवशी या सेवा ज्या घरामध्ये केल्या जातात तर त्या घरामध्ये नेहमी लक्ष्मी प्रसन्न असते. त्यामुळे बघा हे उपाय देखील तुम्ही करू शकता. फरशी पुसत असताना फरशीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाका. उंबरठ्याला हळदीचं लेपन करायला विसरू नका. तुळशीसमोर गाईच्या तुपाचा आपल्याला दिवा लावायचा आहे. आज संध्याकाळी अवश्य तुम्ही तुळशीसमोर असा दिवा लावायचा आहे, कारण गुरुपुष्यामृत या दिवशी हळदीचे उपाय जर आपण केले आणि तुळशीसमोर एक तुपाचा, शुद्ध गाईच्या तुपाचा जर दिवा लावला तर माता लक्ष्मी अत्यंत प्रसन्न होते आणि त्या घरावर भरभरून आशीर्वाद जे आहे तर ती देत असते. त्यामुळे बघा हळदीचे उपाय नक्की करा, यामुळे गुरुग्रह आपला मजबूत होतो. त्याचबरोबर तुळशीला देखील तुम्ही तुळशीसमोर दिवा हा लावायचा आहे. तुळस ही विष्णुप्रिय आहे आणि जेव्हा आपण तुळशीसमोर शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा रोज संध्याकाळी लावतो आणि विशेष म्हणजे गुरुपुष्यामृत या दिवशी लावत असतो तेव्हा बघा त्या ठिकाणी देवी देवतांचा वास होतो, मा माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि तुळशीसमोर दिवा लावल्यामुळे भगवान विष्णूंचे भरभरून आशीर्वाद मिळतात. कारण जी सेवा आपण तुळशीसाठी करत असतो, तुळशीसमोर आपण जेव्हा दिवा लावतो तेव्हा ती सेवा विष्णूंपर्यंत पोहोचते, कारण तुळस ही विष्णुप्रिय आहे. त्यामुळे तुळशीची केलेली सेवा ही थेट विष्णूंपर्यंत पोहोचत असते. आणि ज्या घरामध्ये विष्णूंचा वास असतो तर तिथेच नेहमी लक्ष्मी माता ही वास करत असते. त्यामुळे आज या गोष्टी अवश्य तुम्ही करा. हळदीचे उपाय करा. हळदीच्या उपायांमुळे देखील आपला गुरुग्रह हा मजबूत होतो आणि आर्थिक स्थिती आपली चांगली होते. त्यामुळे या काही गोष्टी अवश्य तुम्ही तुमच्या घरामध्ये करायच्या आहेत. आता आपण बघूया आज संध्याकाळी आपल्याला हा दिवा कसा लावायचा आहे. तर बघा, हा उपाय करत असताना देवघरातला दिवा जो आहे तो प्रज्वलित करून घ्या. देवघरातला दिवा प्रज्वलित करू करून आपल्याला धूप अगरबत्ती लावून वातावरण प्रसन्न करायचं आहे. त्यामुळे बघा आधी दिवा जो मुख्य दिवा आहे देवघरातला तो प्रज्वलित करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपला जो उंबरठा आहे त्यावर अष्टलक्ष्मीचं स्मरण करून आपल्याला कुंकवाने आठ रेषा मारायच्या आहेत. म्हणजे अष्टलक्ष्मीचं स्मरण करायचं, गजलक्ष्मी, धान्यलक्ष्मी, धनलक्ष्मी, त्याचबरोबर वीरलक्ष्मी, संतानलक्ष्मी.
वैभवलक्ष्मी आणि त्याचबरोबर गजलक्ष्मी या अष्टलक्ष्मींचा आपल्याला काय करायचं आहे, स्मरण करून उंबरठ्यावर आपल्याला अशा प्रकारे कुंकवाच्या आठ रेषा द्यायच्या आहेत आणि त्यानंतर उपायाला सुरुवात करायची आहे. म्हणजेच काय, आपण माता लक्ष्मीला आपल्या घरामध्ये येण्यासाठी विनवणी करतोय, तिचं स्वागत करतोय असा त्याचा अर्थ होतो. आता बघा, आपल्याला देवघरामध्ये बसायचं आहे किंवा देवघरासमोर बसायचं आहे आणि त्यानंतर एक छोटीशी डिश घ्यायची आहे. त्या छोट्याशा डिशमध्ये आपल्याला तांदूळ घ्यायचे आहेत. तांदूळ हे थोडेसे हळदीमध्ये बुडवून घ्यायचे आहेत, म्हणजे हळद थोडीशी ओली करून घ्या, त्यामध्ये थोडेसे तांदूळ घ्या आणि ते सगळे मिक्स करायचे आहेत. असे पिवळे तांदूळ जे आहेत हळदीमध्ये मिक्स केलेले ते एका डिशमध्ये तुम्हाला घ्यायचे आहेत. आता काय करायचं आहे, तुम्हाला एक पणती घ्यायची आहे, मातीची घ्या किंवा कुठलाही धातूचा दिवा घेतला तरीही चालेल. चांदीचा घ्या, पितळेचा घ्या किंवा मग मातीची पणती घ्या, कोणताही दिवा चालेल. त्यामध्ये तुम्हाला जोड वात टाकायची आहे, म्हणजे दोन वातींची मिळून एक वात तयार करायची आहे आणि त्या दिव्यामध्ये तुम्हाला ती टाकायची आहे. या दिव्यामध्ये आपल्याला तूप टाकायचं आहे किंवा मग तिळाचं तेल टाकायचं आहे आणि अशा प्रकारे हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. ते पिवळे जे तांदूळ आहेत त्यावरती तो दिवा ठेवायचा आणि तो प्रज्वलित करायचा आहे. आता बघा आपल्याला काय करायचं आहे, तर त्या दिव्यामध्ये प्रज्वलित झाल्यानंतर दोन आपल्याला त्या दिव्यामध्ये मिरे टाकायचे आहेत. मिरे त्यामध्ये टाकल्यामुळे जे काही नकारात्मक ऊर्जा, नजर दोष असतात झालेले, तर ते दूर होतात. नकारात्मक ऊर्जा आपल्या घरामधली संपूर्ण नष्ट होते. त्यानंतर दोन अखंड तांदूळ टाकायचे आहेत. दोन तांदळाचे जे दाणे आहेत तर ते तुम्ही आधीच काढून ठेवायचे आहेत, जे तुटलेले नसावेत, आणि दोन तांदूळ आपल्याला टाकायचे आहेत. तांदूळ हे लक्ष्मीचं प्रतीक आहे, त्यामुळे आपण यामध्ये तांदूळ फक्त दोन अखंड तांदूळ टाकायचे आहेत आणि त्यानंतर फक्त आपल्याला यामध्ये एक फुलाची लवंग टाकायची आहे, जिचा सुवास लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. आणि त्याचबरोबर आपल्याला त्या दिव्यामध्ये हरभरा डाळीचे दोन जे दाणे असतात तर ते टाकायचे आहेत, म्हणजे चणा डाळ जी असते तर त्याचे दोन दाणे फक्त आपल्याला टाकायचे आहेत. आणि बघा असा हा दिवा प्रज्वलित करून याची वात तुम्ही फक्त दक्षिणेला करू नका, तुम्ही दिव्याची वात उत्तर दिशेला किंवा पूर्व दिशेला करू शकता. दिव्याला हळद कुंकू लावून घ्यायचं आणि असा हा दिवा प्रज्वलित केल्यानंतर हात जोडून तुम्हाला एक वेळा श्री सुक्तमचं पठण करायचं आहे. अगदी मनोभावे हे तुम्ही पठण करायचं आहे. त्याचबरोबर व्यंकटेश स्तोत्राचं एकदा पठण करायचं आहे आणि लक्ष्मी गायत्री मंत्राचं अकरा वेळा पठण करायचं आहे. बघा, हा उपाय अत्यंत प्रभावी आहे. त्यामुळे आज संध्याकाळी गुरुपुष्यामृत योगावर संध्याकाळी सहा नंतर हा उपाय तुम्ही करायचा आहे. तुमच्या देवघरासमोर असा हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. तुम्ही संध्याकाळी सहा नंतर अगदी रात्री दहा वाजेपर्यंत जरी हा उपाय केला तरी चालेल, पण हा दिवा शक्यतो रात्री बारा वाजेपर्यंत प्रज्वलित असावा अशा पद्धतीने त्यामध्ये तुम्ही तूप किंवा तेल हळूहळू वाढवू शकता. आणि बघा, अशा प्रकारे हा धनप्राप्ती करून देणारा उपाय गुरुपुष्यामृत दिवशी करायचा प्रभावी उपाय आहे. घरातील कोणताही सदस्य हा उपाय करू शकता. दुसऱ्या दिवशी याच्यातलं जे साहित्य आहे ते तुम्ही निर्माल्यामध्ये वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायचं आहे आणि जो दिवा आहे तो तुम्ही पुन्हा वापरू शकता. हरभरा डाळीमध्ये भगवान विष्णूंचं रूप असतं, त्यामुळे बघा आज गुरुपुष्यामृत योगावर आपल्याला अशा प्रकारे हा दिवा आपल्या देवघरासमोर प्रज्वलित करायचा आहे. साधा सोपा उपाय आहे, नक्की सर्वांनी करा. धनप्राप्तीचे योग जुळवून आणणारा असा हा उपाय आहे. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्वांना आज गुरुपुष्यामृत योगावर हा प्रभावी उपाय करता येईल.